बॉलिवूड अभिनेत्री कॅटरिना कैफ हिचं नाव घेतलं की प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर तिची ग्लॅमरस इमेज, तिचे सुपरहिट चित्रपट आणि तिचं वेगळं व्यक्तिमत्व उभं राहतं. लग्नानंतर चाहत्यांमध्ये तिच्या आई होण्याबद्दल अनेकदा चर्चा झाली. अखेर कॅटरिना आणि विकी कौशल यांनी सोशल मीडियावर गोड बातमी शेअर केली की ते आई बाबा होणार आहेत. पण खरी चर्चा सुरू झाली ती तिच्या वयाबद्दल, कारण कॅटरिना कैफ सध्या 42 वर्षांची आहे. या वयामध्ये नैसर्गिकरित्या गर्भधारणा होणे कितपत शक्य आहे? साधारणपणे आपण ऐकतो की महिलांची प्रजनन क्षमता वयाच्या 30 नंतर कमी होते आणि 35 वयानंतर तर वेगाने घटते. मात्र 42व्या वर्षी आई होणं खरंच सहज शक्य आहे का? हाच मोठा प्रश्न सध्या चर्चेत आहे. मित्रांनो, हा प्रश्न केवळ कॅटरीना पुरता मर्यादित नाही. अनेक करिअर करणाऱ्या महिला, उशिरा लग्न झालेल्या महिला किंवा वैयक्तिक कारणांमुळे motherhood पुढे ढकलणाऱ्या महिला यांना हा प्रश्न महत्त्वाचा वाटतो. म्हणूनच आज आपण ह्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नंबर 1, महिलांची प्रजनन क्षमता आणि वय. मित्रांनो, महिला जन्मतःच लिमिटेड एग्ज घेऊन जन्माला येतात. अंदाजे 10 लाख एग्ज एका लहान मुलीच्या बॉडीमध्ये असतात. पण जसं जसं वय वाढतं तसं तसं त्यांची संख्या कमी होत जाते. किशोर वयात पोहोचल्यावर ही संख्या अंदाजे 5 लाखांवर येते. 20-25 वयामध्ये एग्सची क्वालिटी आणि क्वांटिटी चांगली असते, पण 30च्या पुढे त्यात हळूहळू घट सुरू होते. 35 वर्षांनंतर ही घट अधिक वेगाने होते. फर्टिलिटी रेट कमी होतो, एग्सची क्वालिटी कमी होते, त्यामुळे प्रेग्नन्सी होण्याची शक्यता घटते. आता मित्रांनो, हे जरी सायंटिफिक फॅक्ट असलं तरी प्रत्येक महिलेचं शरीर हे वेगळं असतं. काही महिला 40 नंतर सुद्धा कन्सीव्ह करू शकतात, तर काहींना 30 मध्येच कॉम्प्लिकेशन्स येतात. आता यात मोठा फरक पडतो तो genetics, lifestyle, diet, mental health आणि आजारपण यामुळे. त्यामुळे एज हा एक फॅक्टर आहेच, पण तो एकमेव डिसाइडिंग फॅक्टर नाही. तरीही तज्ज्ञ नेहमी सांगतात की 25 ते 30 वय हे गोल्डन रिप्रोडक्टिव्ह एज आहे. नंबर 2, 40 नंतर गर्भधारणा शक्य आहे का? मित्रांनो, आता मुख्य प्रश्नाकडे वळूया. 40 नंतर नैसर्गिकरित्या गर्भधारणा होऊ शकते का? तर उत्तर आहे हो, पण शक्यता खूपच कमी असते. वैद्यकीय अहवालानुसार 40व्या वर्षी महिलांमध्ये गर्भधारणा होण्याची शक्यता फक्त 5% एवढी असते. 42 नंतर ही शक्यता 2% पेक्षाही कमी होते. आता याचा अर्थ असा नाही की गर्भधारणा होतच नाही. अनेकदा महिलांना नैसर्गिकरित्या कन्सेप्शन होतं, पण अशा केसेस तुलनेने दुर्मिळ असतात. IVF किंवा IUI सारखे ॲडव्हान्स्ड उपचार केले तर संधी थोडी वाढते, पण वयानुसार त्याचं यशही कमी होत जातं. उदाहरणार्थ IVFचे यश 30व्या वर्षी 40% असतं, तर 40व्या वर्षी 10 ते 15% एवढं होतं. सेलिब्रिटींमध्ये आपण अशा गोष्टी जास्त पाहतो, कारण त्यांना उत्तम वैद्यकीय सुविधा, विशेषज्ञ डॉक्टर आणि ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी मिळते. त्यामुळे समाजात असा गैरसमज निर्माण होतो की कुणालाही सहज 40 नंतर प्रेग्नन्सी होऊ शकते. प्रत्यक्षात ते प्रत्येकासाठी तितकं सोपं नसतं. नंबर 3, 40 नंतर गर्भधारणेतील धोके. 40 नंतर गर्भधारणा होणं हे फक्त रेअर नाही, तर रिस्की देखील होऊ शकतं. सर्वप्रथम आईसाठी धोके वाढतात. या वयात गर्भावस्थेतील मधुमेह, उच्च रक्तदाब, थायरॉइड समस्या यांचा धोका जास्त असतो. त्याचबरोबर गर्भपात होण्याची शक्यता खूप वाढते. प्रसूतीच्या वेळीही कॉम्प्लिकेशन्स वाढतात.
सामान्य प्रसूतीची शक्यता कमी होते. आईचं शरीर पूर्वीसारखं लवकर रिकव्हर होत नाही. बाळासाठीही काही जेनेटिक रिस्क वाढतात. डाऊन सिंड्रोम, जन्मजात हृदयविकार, थायरॉइडचे आजार किंवा मानसिक विकार यांची शक्यता वाढते. मात्र हे लक्षात घ्या की प्रत्येक गर्भधारणेत असे घडेलच असे नाही. फक्त प्रोबॅबिलिटी म्हणजेच असे होण्याची शक्यता जास्त असते. नंबर 4, IVF आणि असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी. नैसर्गिक गर्भधारणा कठीण झाल्यास अनेक महिला IVFचा पर्याय निवडतात. IVF म्हणजे प्रयोगशाळेत एग आणि शुक्राणू एकत्र करून भ्रूण तयार करणं आणि तो महिलेच्या गर्भाशयात ठेवणं. या पद्धतीने कन्सेप्शनची संधी वाढते. पण मित्रांनो, वयानुसार IVFचं यशही कमी होत जातं. 42 नंतर IVFचा सक्सेस रेट 5% पेक्षाही कमी असतो. त्यामुळे अनेकदा डॉक्टर डोनर एग्सचा सल्ला देतात. डोनर एग्ज वापरल्यास संधी जास्त असते, कारण त्या अंड्यांची गुणवत्ता तरुण महिलांकडून मिळालेली असते. तरीही IVF हा शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या आव्हानात्मक प्रवास आहे. एका अटेम्प्टमध्ये प्रेग्नन्सी होईलच असं नाही. त्यामुळे पेशन्स, इमोशनल सपोर्ट आणि योग्य गायडन्स फार महत्त्वाचं ठरतं. नंबर 5, जीवनशैलीचे महत्त्व. कुठल्याही वयात गर्भधारणेसाठी लाईफस्टाईल हा मुख्य आधारस्तंभ आहे. योग्य आहार घेतल्यास फर्टिलिटीवर चांगला परिणाम होतो. हिरव्या भाज्या, सीझनल फळं, प्रथिने, कडधान्य आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेला आहार घ्यावा. व्यायाम मॉडरेट पद्धतीने करणं फायदेशीर आहे. योगा, प्राणायाम, मेडिटेशन केल्याने ताणतणाव कमी होतो आणि हार्मोन्स बॅलन्स राहतात. पुरेशी झोप घेणं, धूम्रपान व मद्यपान टाळणं आवश्यक आहे. Folic acid, vitamin D, calcium यांसारख्या सप्लिमेंट्स देखील डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घ्याव्यात. या सगळ्यामुळे प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत होते. नंबर 6, डॉक्टरांचे मत व तज्ज्ञांचे मार्गदर्शन. स्त्रीरोग तज्ज्ञांच्या मते 25 ते 30 वय हा सर्वात योग्य काळ आहे गर्भधारणा करण्यासाठी. वयाच्या 35 नंतर शक्यता कमी होत जाते आणि 40 नंतर धोके जास्त वाढतात. तरीही काही महिला सुरक्षितपणे आई होतात, कारण त्यांनी जीवनशैली योग्य ठेवलेली असते आणि योग्य वेळी तपासण्या केलेल्या असतात. डॉक्टरांचा सल्ला असा आहे की उशिरा प्रेग्नन्सी प्लॅन करणाऱ्या महिलांनी नियमित तपासण्या, हार्मोन लेवल्स, एग्सची गुणवत्ता यांचं मूल्यमापन करून घ्यावं. इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच IVF सारख्या पर्यायांबाबतही लवकर निर्णय घेतला तर संधी वाढते. नंबर 7, समाजातील मानसिकता आणि चुकीच्या समजुती. मित्रांनो, आपल्या समाजात अजूनही अनेक गैरसमज आहेत. काही जणींना वाटतं की मासिक पाळी सुरू असेपर्यंत फर्टिलिटी नॉर्मल असते, पण प्रत्यक्षात अंड्यांची गुणवत्ता खूप आधी कमी झालेली असते. अनेकदा करिअर, शिक्षण किंवा लग्न उशिरा झाल्यामुळे motherhood पुढे ढकललं जातं. हे पूर्णपणे चुकीचं नाही, पण यामुळे बायोलॉजिकल क्लॉक मागे राहत नाही. त्यामुळे योग्य प्लॅनिंग महत्त्वाची ठरते. कॅटरिना कैफच्या प्रेग्नन्सी न्यूजने महिलांना एक प्रकारचं होप दिलं आहे, पण त्याचवेळी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की प्रत्येक स्त्रीचं शरीर हे वेगळं असतं. 40 नंतर गर्भधारणा शक्य आहे, पण ती दुर्मिळ आणि धोकादायक ठरू शकते. म्हणूनच आई होण्याचं स्वप्न बाळगत असाल तर उशीर करू नका. जर काही कारणामुळे उशीर होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य लाईफस्टाईल फॉलो करा.
आई होणं हे केवळ नशिबावर नाही, तर योग्य प्लॅनिंग आणि आरोग्य व्यवस्थापनावर अवलंबून आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण कंटेंट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.